खरंच लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाहीये आणि आज आम्ही निशब्द झालो या ताईंचं सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोग मध्ये माझ्या वडिलांचा हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने नाहीतर या महाराष्ट्रातील म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरंच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताच्या आभार मानते त्यांनी सगळी करून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसादोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तरच त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलात तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ आज मी मोर्चात बघितलं लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार कुटुंबसाठी आणि सलोकारांसाठी काहीच नाहीये जसं आज ते लेकर या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आधी सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळी शाळेत जाणार नाहीये त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकारांना पाऊस आल्यावर तिथे बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी चाच्यानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवले हो की पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेत लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीयेत तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत आणि आमच्या घरात केलंच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्या आमचं घर माळवत असे त्याच्यातून जा ज्या वेळेस मुंगे पडत आहेत तर माझ्या वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत आगा आई तर मुंग्या पडेल मी कुठे झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात आगा आणि आई सांगते की त्या मुंग्याची पावडर टाक त्यांच्यावर म्हणजे त्या मुंग्या जातील पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचा असताना मी सांगते माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणाऱ्या मुंग्यांना दूध चिकट टेप लावली कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल माळवदला चिकटपट्टे लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉट वर तिथे ते वर बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना अँब्युलन्स मधून आणलं गेलं वडिलांचा चेहरा बघायला भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत त्यांना मेडिका पण मध्ये आणलं होतं त्यांनी खरंच इतक्या काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडाय लागले कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधत नव्हता ते वाहत होते म्हणून गावकऱ्यांनी ते मला दाखवलं नाहीये पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असताना तरी मला माझ्या शेवटचा चेहरा बघायला भेटला असता या मी मी आज माझी मला त्यांचा चेहरा बघायला नाही भेटला दुःखी दुःख मानते इथून तरी ते आम्हाला दिसणार नाहीत पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावतात खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणारच आपला विश्वास तर प्रशासनावर आहे